इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
ओरिजनल भविष्यकाळ. सर्वाधिक वस्तू विक्री कुठे होतात? एका कुटुंबाने बनविले 56 लाखाचे 8 कोटी. सर्व मार्केट नववा चव्वा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मंगळवार तिरी अट्टा पंजा एक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. बुधवार दुरी सत्ता नववा झिरो त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. दिन दिन का बॉस. गुरुवार एक्का दुर्री पंजा छक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवार दुर्री अट्टा नववा झिरो त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शनिवार दुर्री एक्का तिरी पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. दिन दिन का बॉस 96 पोपट पंछी चार्ट 66 52 0 to 9 panel chart. एक्का त्याची पत्ती, दुर्री त्याची पत्ती, तिर्री त्याची पत्ती, चव्वा त्याची पत्ती, पंजा त्याची पत्ती, छक्का त्याची पत्ती, सत्ता त्याची पत्ती, अट्टा त्याची पत्ती, नववा त्याची पत्ती, झिरो त्याची पत्ती. एका दुरी तिरी झिरो पंजा छक्का सत्ता अट्टा नववा झिरो त्याची पत्ती. कल्याण डे मेन बाजार, मिलन नाईट राजधानी, मिलन नाईट श्रीदेवी आदी बाजारांसाठी खालील राशी भविष्य. सोमवार 50 त्याचे फुलकट आणि त्याची पत्ती. मंगळवार 18 त्याचा फुलकट आणि त्याची पत्ती. बुधवार 39 त्याचा फुलकट आणि पत्ती. गुरुवार 61 त्याची पत्ती आणि कटमध्ये. शुक्रवार 08 त्याचा कट आणि पत्ती. शनिवार 27 त्याचा पट. सर्वच राशींसाठी सोमवार सत्ता अट्टा छक्का त्याचे ब्रॅकेट आणि पत्ती. मंगळवार एक्का चव्वा पंजा झिरो त्याचे ब्रॅकेट आणि पत्ती. बुधवार सत्ता नववा छक्का तिरी त्याचे ब्रॅकेट आणि पत्ती. गुरुवार 0 पंजा दुरी चव्वा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. शुक्रवार छक्का अट्टा पंजा तिरी त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. शनिवार दुरी सत्ता नववा एक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. झकास ऑनलाईन कल्याण जोर जोर का झटका धीरे से लगे 99 त्याची ब्रॅकेट पत्ती, 45 त्याची पत्ती, 31 त्याची पत्ती, 68 त्याची पत्ती. झकास ऑनलाईन मेन बाजार जोर का झटका धीरे से लगे 20 77 32 90 त्याची पत्ती. झकास ऑनलाईन मिलन डे जोर का झटका धीरे से लगे 15 01 59 39 त्याची पत्ती.
जो झकास ऑनलाईन मिलन नाईट, जोर का झटका धीरे से लगे. 51 63 79 12 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. ही कल्याण राशी तुमच्या भाग्याची. सोमवार 38 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट, मंगळवार 09 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट, बुधवार 19 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट, गुरुवार 52 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट, शुक्रवार 74 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट, शनिवार 90 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. वार सर्वच मार्केटिंगसाठी आमचे गेम तुमचे नशीब जुळून येणार योग. वार पॅनल जोड. सोमवार चव्वा अट्टा 0 400 पत्ती जोडी. मंगळवार पंजा एक्का अट्टा त्याची पत्ती आणि जोडी. बुधवार दुरी सत्ता छक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. गुरुवार दुरी तिरी सत्ता त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. शुक्रवार एक्का नववा छक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. शनिवार चव्वा पंजा नववा त्याची आणि पत्ती आणि ब्रॅकेट. कल्याण आपकी भरोसेमंद ऑनलाईन राशी अंक. कमाल धमाल, कमाल आणि धमाल 59 त्याची ब्रॅकेट आणि पत्ती. महाजोड 76 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. सोमवार आज की ताजा खबर. सोमवार चव्वा पंजा नववा अट्टा, मंगळवार दुरी एक्का चव्वा 0, बुधवार दुरी सत्ता छक्का चव्वा, गुरुवार दुरी एक्का 0 छक्का, शुक्रवार दुरी सत्ता 0 नववा, शनिवार चव्वा छक्का नववा अट्टा. सर्वच market lottery open to close सुट्टे अंक. सोमवारी एक्का छक्का तिरी अट्टा, मंगळवार पंजा चव्वा 0 नववा, बुधवार दुरी सत्ता तिरी अट्टा, गुरुवार 0 पंजा नववा, शुक्रवार 0 एक्का तिरी छक्का, शनिवार दुरी सत्ता नववा पंजा. कल्याण मार्केट सोमवार ते बुधवार लागणारे 3 दिवस जुडी. सोमवार बुधवार 1 68 89 87 जोडी लावा आणि सोमवार एक्का दुरी तिरी छक्का 29 जोडी त्याचे ब्रॅकेट. मंगळवार 04 0 छक्का पंजा नववा त्याचे ब्रॅकेट. बुधवार 96 नववा तिरी अठ्ठा दुरी त्याचे ब्रॅकेट. गुरुवार 17 एक्का सत्ता छक्का नववा त्याचे ब्रॅकेट. शुक्रवार छक्का चव्वा त्याचे ब्रॅकेट. शनिवार 8 44 त्याचे चव्वा नववा जी आठा पंजा त्याचे ब्रॅकेट. मेन बाजार 16 61 का किंग साप्ताहिक राशी गणित. मेन बाजार सोमवार 63 या एक्का तिरी अठ्ठा त्याचे ब्रॅकेट. मंगळवार 05 0 पंजा छक्का नववा त्याचे ब्रॅकेट. बुधवार तिरी 34, तिर्री नववा चव्वा 0 त्याचे ब्रॅकेट. गुरुवार 86, आठा चव्वा छक्का सत्ता त्याचे ब्रॅकेट. शनिवार 74, दुर्री सत्ता नववा 0 त्याचे ब्रॅकेट. मेन पत्ती चव्वा त्याची पत्ती, सत्ता त्याची पत्ती, दुर्री त्याची पत्ती, एक्का त्याची पत्ती. सोमवारी 11 61, मंगळवारी 21 62, बुधवारी 32 28, गुरुवारी 94 49, शुक्रवारी 38 83.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.